धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते भुवैकुंठ पंढरपूरकडे पायी वाटचाल करत असताना या ठिकाणी एक कुटुंब आपल्याला दिसतंय. मावशी, कुठून आलात तुम्ही?
आम्ही साकूर.
साकूर फाटा.
हां.
जोडीने आहात का?
हा, आम्ही जोडी नाही.
अच्छा. आणि तुमचं नाव पूर्ण, कुठं राहतात नेमकं?
माझं नाव देवीदास दशरथ सहाणे, मुक्काम पोस्ट साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आणि मला इच्छा झाली का आम्हाला जोडीनं जायचं, डायरेक्ट त्र्यंबकेश्वरपासून निघायचं.
अरे वा.
मधून जायचंच नाही म्हटलं, तर मग पहिल्यांदाच निघालो, इतका आनंद वाटला. गेलो तिथं, जसं निवृत्तीनाथांचं दर्शन घेतलं तसं पायी आम्ही निघालो.
आणि तुमचं सर्व कुटुंब वगैरे, मुलं वगैरे, मुली कसं?
मुलं माझे घरी, एक कामाला, एक घरी.
आणि त्याच्यात एक कसं आहे माहिती आहे का, मी रिक्षा चालवितो आणि डेली म्हणजे रिक्षावर राहायचो मी, कधी वॉकिंग केली नाही, काहीच नाही, काहीच नाही. डायरेक्ट रिक्षावरती मी जसं म्हणजे तिथून निघालो, निवृत्तीरायानं मला इथपर्यंत आणलं, म्हणजे असं म्हणा का 200-250 किलोमीटर आणलं. मला कुठलंच काही नाही वाटलं, इतका आनंद वाटला का म्हणजे जेवढं हे आपल्याला आनंद होतो ना, त्याच्या कैक पट आनंद वाटला, इतकं भारी वाटलं की विचाराच्या बाहेर.
एकंदरीत काका असं म्हणतात की इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाये, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. कुठंतरी काकांच्या बोलण्यावरून असं वाटतंय की धन्यता आम्हाला प्राप्त झाली असावी, आम्ही जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर त्या विठोबाचे दास झालो. मावशी, आता पायी प्रवास करत असाल, मग कधी पाय वगैरे काही दुखले का? काही जेवणाची कधी काही त्रास झाला, कुठं व्यवस्था गैरव्यवस्था?
कसलाच त्रास नाही होते अजूनपर्यंत.
अहो, ते खाता खाता असं म्हणा का तुम्हाला सांगतो का म्हणजे जिथं गेलं तिथं नुसतं खाण्याचं आणि पिण्याचं एकदम सर्व सोयी, कुठंच काही नाही.
सरी सोय असते.
आणि कुठं बी असं म्हणजे वारकरी संप्रदाय हा एकदम क्लिअर याच्यात चालतो, कुठं कोणाला तकलीफ नाही, कोणाला काही म्हणती नाही, कोणाला म्हणजे असं समजून उमजून म्हाताऱ्या माणसाला याला त्याला हाताला धरून आम्ही चालत राहतो.
मग तुमची मित्रमंडळी गावातली कोणी गावातून सोबत वगैरे काही?
राहतात ना, राहतात, पण मग ते सर्व एक सारखेच बुवा असं कुटुंबात चालत राहतात, काही नाही तसं काही व्यवस्थित.
आता मग यंदाच्याच वर्षी वारी करायची का पुढं पण करायची?
देवाना देव हा बोलीतच राहतो ना, आपण ही वारी करीतच राहायची. ही वारी नाही आपल्याला पायी झाली तरी बस नका होईना, मी करणार म्हणजे करणार.
अच्छा. आता तुम्ही, मी तर तुम्हाला धन्यवाद देईल, तुम्ही कुटुंबाने ही वारी करतात. ते पती पत्नी लक्ष्मीनारायणाचा जोडा मानला जातो आणि तुम्ही अशी अशी सुंदर ही एकमेकांच्या सोबत वारी करताय. जर मावशी, तुम्हाला जर पंढरपूरचा पांडुरंग जर प्रसन्न झाला आणि जर म्हटलेच पांडुरंग परमात्मा तुम्हाला जर म्हटलेच तुम्ही पूर्ण वारी केली आहेत, आता तुला मागायचं काय, तर तुम्ही काय मागणार?
मला मागायचं काहीच नाही, कारण देवाने इथपर्यंत आणलं आणि आत्तापर्यंत खूप काही दिलं आहे. आता मागायची इच्छाच नाही. देवाने एवढा देह दिला आहे तर आता कमीत कमी आपण त्याच्यासाठी काहीतरी करावा. देवाने तो खूपच दिलंय.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.